नमस्कार मित्रांनो, LPG गॅस सिलेंडर वापरणाऱ्या ग्राहकांसाठी एक महत्त्वाची बातमी समोर आली आहे. जर तुम्हीही तुमच्या घरात LPG गॅस सिलेंडर वापरत असाल तर आजपासून काही नियमांमध्ये बदल करण्यात येणार आहे. काही लोकांची सबसिडी बंद होणार असून काहींना गॅस सिलेंडर तर शेतकरी मित्रांनो बंद होणार असून काहींना गॅस सिलेंडर मोठ्या सवलती मिळणार आहे. हे नवीन बदल तुमच्यासाठी असे फायदेशीर ठरणार आहे. नवे नियम आले आहेत आणि यामध्ये काही लोकांना फायदा होणार आहे, पण काही लोकांना आपली सबसिडी कायम ठेवण्यासाठी थोडीशी प्रक्रिया पूर्ण करावी लागणार आहे. जर तुमची सबसिडी थांबली असेल तर तुम्ही ती पुन्हा सुरू करण्यासाठी काय करायचे हे तुम्हाला सांगितले जाईल. त्यामुळे या नव्या नियमाबद्दल अधिक माहिती घ्या जाणून. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला कसा फायदा होऊ शकतो हे जाणून घेऊया. तर काही दिवसांपूर्वी तुम्ही LPG commercial gas cylinder सुमारे 1.2 200 लाख घेतलेला होता. तर शेतकरी मित्रांनो, म्हणजेच असेल तर पण आता त्यांच्या किमतीत मोठी घसरण झाली आहे. सध्या त्यांची किंमत 813च्या आसपास पाहायला मिळणार आहे. या घटनेमुळे गॅस सिलेंडरच्या किमती अनेक राज्यामध्ये कमी झाल्या आहेत, मात्र त्यामध्ये घसरण प्रत्येक राज्यात वेगळी असली आहे दिसत आहे. तर शेतकरी मित्रांनो, LPG commercial gas सिलेंडरच्या किमतीत अलीकडच्या काळात मोठी घट झाली आहे. काही राज्यामध्ये सिलेंडरच्या किमती 813 पर्यंत कमी झाल्या असून किमतीतील घसरण प्रत्येक ठिकाणी भिन्न आहे. आधीच्या तुलनेत ही किंमत ग्राहकांसाठी मोठा दिलासा ठरणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, आता विविध राज्य आणि शहरामध्ये LPG व्यावसायिक गॅस सिलेंडरच्या किमतीबाबत तुम्हाला येथे संपूर्ण माहिती मिळेल. कोणत्या भागात सिलेंडर किती किमतीत मिळतो याचा सविस्तर आढावा घेण्यासाठी ही माहिती आहे. तर शेतकरी मित्रांनो, गॅस सिलेंडरशी संबंधित ज्याच्या अपडेटसाठी ही माहिती तुम्हाला मार्गदर्शन करेल. देशभरातील विविध शहरामध्ये LPG gas सिलेंडरचे नवीन दर जाहीर करण्यात आले आहेत. दिल्लीमध्ये 810 रुपये, मुंबईत 809 रुपये, गुडगावमध्ये 813 रुपये, बेलगावमध्ये 812 रुपये, चंदीगडमध्ये 816 रुपये, जयपूरमध्ये पाटण्यात 800 रुपये दर आहे. तर तसेच कोलकातामध्ये 823 रुपये, सुरतमध्ये 817 रुपये असे दर लागू आहेत. आणखी काही शहरामध्ये LPG gas सिलेंडरच्या दरात फरक आहे. चेन्नई, नोएडा आणि भुवनेश्वरमध्ये 925 रुपये दर आहे. हैदराबादमध्ये 923 रुपये आणि लखनौमध्ये 831 रुपये दर आहे. तर देशभरातील गॅस वापरकांसाठी महत्त्वाची बातमी आहे. तर शेतकरी मित्रांनो, उज्ज्वला योजनेच्या अंतर्गत लाभार्थी महिलांना गॅस सिलेंडर खरेदीसाठी 300 रुपयांचे अनुदान दिले जाते. मात्र अनेक लाभार्थ्यांनी अद्याप केले नाही. त्यांचे अनुदान पुढील महिन्यापासून थांबले जातील तर शक्यता आहे. तर शेतकरी मित्रांनो, 1 जानेवारीपासून ही सवलत पूर्ण करायची सूचना दिली जात आहे. पण आता लाभार्थ्यांना या महिन्याच्या अखेरपर्यंत अंतिम संधी देण्यात आली आहे. वेळेत eKYC न केल्यास अनुदानाचा लाभ मिळणार नाही.